विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर विठ्ठल सहकारी कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांची जन आशीर्वाद यात्रा आजपासून हुननूर येथून यात्रेचा प्रारंभ झाली असून आज हुनूर येथे विरोबा मंदिरात श्रीफळ फोडून सुरुवात केली. यावेळी व्यंकटण्णा भालके यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभेच्या अनुषंगाने सध्या सर्वच मतदारसंघात सध्या अनेकांनी तयारी सुरू केली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सध्या वसंत नाना देशमुख, खगेश काका भोसले, अनिल सावंत आदी इच्छुक आहेत. दरम्यान सध्या जर वातावरण पाहिले तर आवताडे व भालके यांनी जनसामान्यांच्या अगदी दारात जात जनसंवाद सुरू केला आहे. आवताडेंची आमदार आपल्या गावी तर भालकेंची जन आशीर्वाद यात्रा जोरात सुरू आहे. दरम्यान इतर इच्छुक अद्याप या दोघांच्या तुलनेत शांतच असल्याचे दिसते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात मोठा वाटा उचलला होता. मंगळवेढा पंढरपूर तालुका पिंजून काढत शिंदेना मताधिक्य देण्यासाठी ताकद पणाला लावली होती. सध्या सत्तेत असलेल्या महायुतीच्या कामकाजाबाबत शेतकऱ्यांना माहिती देऊन या सरकारने राज्याचा काय खेळखंडोबा चालविला आहे. सध्या भालक्यांनी जनसंवाद यात्रा सुरू केली असून यामध्ये विविध प्रश्नांवर जोर देत आहे. पक्षचिन्ह यापेक्षा जनता हाच माझा पक्ष असा सूर सध्या त्यांचा आहे.
हे 100% गाव निकाल होणार.
काय बोलत नाही, जमत नाही काय?
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पंचायत समितीचे पक्षनेते नेते नितीन पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधूंनो, 2009 असेल, 2014 असेल आणि 2019 असेल, या तिन्ही निवडणुकीमध्ये या गावानं स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्यावर प्रेम करून त्यांना आशीर्वाद देऊन या ठिकाणी जवळजवळ 3 टर्म या भागाची सेवा करण्याची संधी दिली. आदर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचा वारसा या ठिकाणी या सर्व जनतेनं भगीरथ दादांच्या हातामध्ये दिलेलं आहे. आणि आपण सर्वांनी जेवढं प्रेम नानावर तेवढंच प्रेम दादावर या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी या ठिकाणी दादासोबत राहून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायचा आहे. आपल्या काही समस्या असतील, अडचणी असतील, आपलं काही म्हणणं असेल, हे आपण दादाजवळ सांगून आपण आशीर्वाद द्यावा. यासाठी या ठिकाणी या जन आशीर्वाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. नेहमीच या ठिकाणी या गावानं भालके कुटुंबावर मनापासून प्रेम केलं आहे आणि तेच प्रेम यापुढेही कायम अबाधित राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहिजे का नको?
त्यांच्या त्यांच्या स्टेपवरती बरोबरच वाटणार ना.
ज्याची त्यांची त्यांची झाली त्यांची काय करायचं.
ते विरोधकाला ना नेस्तनाबूत करायला लागलाय म्हणलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती बरोबरच आहे.
यात सर्वसामान्यांचा ह्या हालत होते.
काय सर्व मग आमच्या विरोधात कशाला राहील?
असं आहे. ते नीट राहावं लागतं.
असं असं बसून काय बोलायची
अरे आले ते की चालू झाला कार्यक्रम. हा आले आले लवकर या पट.
करायचं, भांडणं लावायचे, पोलीस स्टेशनला गेलं तर हे आतमध्ये त्याचा लय कार्यक्रम आहे पुढला, न सांगण्यासारखं आहे.
निमित्तानं आज आपल्या बहुजन समाजाचं आराध्य दैवत हुन्नूरच्या बिरोबाला त्या ठिकाणी श्रीफळ आणि आशीर्वाद घेऊन ममदाबाद हुन्नूर येथे आपल्या या गाव भेटीच्या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ नाना वाकडे, पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी गावकरे सर, पंचायत समितीचे विरोधी पक्ष नेते नितीनजी पाटील, मुरलीधरजी सरकळे, गुलाबराव थोरबोले, सरपंच राजू गाडवे, या गावचे प्रमुख आमचे मार्गदर्शक यशवंतजी होळकर, बाळासाहेबजी घुमरे, श्रीकांतजी पाटील, कुमारजी नरळे, मनोजजी चव्हाण, सुभाषजी घुमरे, सचिनजी करंडे, बाळासाहेबजी होळकर, तानाजी गोरड, सचिन कुकडे, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित या गावातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भारत नाना आणि जनतेचं जे ऋणानुबंधनाचं नातं आहे, भले तुम्ही आज या ठिकाणी आमच्या आग्रहाखातीर कधीच आजपर्यंत बोलला नाही, परंतु बसल्या बसल्या तुम्ही सांगितलं की नानांच्या वरती प्रेम करणार हे गाव आहे. मग 2009, 2014, 2019 आणि नानांच्या नंतर दुःखद प्रसंगात मी ज्यावेळी पोटनिवडणुकीला सामोरं जात असताना देखील या गावानं मताधिक्य देऊन आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आज आपल्याला भेटत असताना तुमचा आशीर्वाद मागायचा, तुमच्यापर्यंत भेटायचं, वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, माता भगिनी असतील, यांना भेटून आशीर्वाद घेऊन हे ऋणानुबंधनाचं अनेक वर्षाचं जिव्हाळ्याचं तयार केलेलं नातं नानांच्या नंतर देखील आमच्या भालके कुटुंबातला, मग मी असेल, माझी पत्नी असेल किंवा माझे भाऊ असतील, माझ्या कुटुंबातल्या सदस्यांनी कधीच त्या ठिकाणी त्या नात्याला ऋणानुबंधनाला तडा जाऊ दिला नाही. आणि म्हणून आज या जिव्हाळ्याच्या किंवा आज या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं इथं प्रमुख मंडळी तर आहेतच, पण तरुण सहकाऱ्यांना देखील आव्हान आणि विनंती करायला आलोय की तुमचं देखील सहकार्य आणि पाठबळाची बंधूंनो त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आजपासून तुमच्या पहिल्या हे त्या ठिकाणी गाव आहे, गावापासून सुरुवात करतोय. ते सलग 17 दिवस मुक्कामी त्या ठिकाणी, आज पहिला मुक्काम आपल्या हुन्नूरमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून तरुण सहकाऱ्यांना या गावातल्या देखील आव्हान आणि विनंती करतो, काही गोष्टी तुम्हाला बोलायच्या असतील, भेटायच्या असतील, काही सांगायचं असेल, भांडायचं असेल, बोलायचं असेल, हात धरून भांडण्याचा बोलण्याचा अधिकार 2009 ते 2020 शेवटच्या श्वासापर्यंत नानांनी त्या ठिकाणी दिला. लोकप्रतिनिधी, आमदार आणि त्या ठिकाणी जनता याचं नातं कधीच वेगळं त्या ठिकाणी नाही, तर सेवक आणि सर्वसामान्य जनता हे नातं शेवटपर्यंत मानून त्या ठिकाणी काम केलं. आजची परिस्थिती तुम्ही तुमच्या मनातली भागातली त्या ठिकाणी बंधून सांगितली. आज वेगवेगळ्या माध्यमातून विद्यमान लोकप्रतिनिधी येऊन 3000 कोटीचं काम झालं म्हणून सांगतायत तालुक्यात. तुम्ही रस्त्याच्या बाबतीत विचारलं, शेतीच्या बाबतीत विचारलं, पिण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कुणी सुरुवात केली, काय त्या ठिकाणी झालं. 2009 ला तुम्ही तुमच्या शेतकऱ्याचा पोरगा म्हणून पहिल्यांदा नानांना विधानसभेत पाठवल्यानंतर ज्यावेळी आजूबाजूच्या परिसरामध्ये माता भगिनी एखादी माझी माय माऊली पाणी आणायला गेल्यानंतर विहिरीत पडून दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या सुद्धा घटना आपल्या आजूबाजूच्या गोष्टी असतील या परिसरात घडल्यानंतर ज्यावेळची दुःखाच्या प्रसंगात त्या ठिकाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे आणि माझ्या माय भगिनीच्या माय माऊल्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला पाहिजे या उद्देशानं झपाटून त्या ठिकाणी जवळजवळ 79 कोटी रुपयाची योजना 10% आट असताना 10% म्हणजे तुम्ही म्हणाल 79 कोटीला 10% किती, तर आपल्या या 42 गावातल्या मग त्या ठिकाणी गावांनी 79 कोटीच्या 10% म्हणजे 7 कोटी 90 लाख रुपये त्या ठिकाणी आपल्याला भरावे लागले असते, जे आपल्याला कदापि त्या ठिकाणी शक्य नव्हते. आणि विधानसभेत त्या ठिकाणी भांडून ही 10% अट रद्द करून ती भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सुरू केली. आणि सुरू केल्यानंतर माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम नानांनी त्या ठिकाणी केलं. शेवटच्या श्वासापर्यंत ती योजना कधी बंद पडू दिली नाही. नानांच्या दुःखद निधनानंतर 28 नोव्हेंबर 2020 ला नानांची दुःखद घटना घडली आणि त्यानंतर मार्च 2021 ला विधानसभेची पोटनिवडणूक झाली आणि त्या रखरखत्या उन्हाळ्यात ज्यावेळी ती योजना बंद होती त्यावेळी मी त्या दरम्यान विधानसभा लढवत असताना, पोटनिवडणूक लढवत असताना त्या काळचे तत्कालीन पालकमंत्री मग भरणे मामा असतील किंवा राज्यातल्या मंत्री महोदयांना सांगितलं, माझी त्या ठिकाणी माता भगिनी असतील, माझी मायबाप जनता पिण्याच्या पाण्याची वणवण एकीकडे करते आहे आणि दुसरीकडे मी जोपर्यंत तुम्ही ती पाणी पुरवठा योजना सुरू करत नाही तोपर्यंत मी उमेदवारी अर्ज भरणार नाही म्हणून सांगितल्यानंतर ती 2021 मध्ये मार्च, एप्रिल, मे मध्ये त्या ठिकाणी ती योजना सुरू झाली. मात्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करून त्या योजनेच्या बाबतीत सुरू करण्यासाठी आग्रह अट्टहास त्या ठिकाणी करायला पाहिजे होता किंवा त्या दरम्यान ती योजना सुरू राहण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणं गरज असताना देखील त्याच्याकडे डोळे झाक करण्याचं काम एकीकडे करण्याचं काम एकीकडे केलं. आणि दुसरीकडे आता निवडणूक आल्यानंतर या गावोगाव जाऊन त्या ठिकाणी ती योजना सुरू करायची म्हणून सांगतायत. आणि म्हणून तुम्ही उद्याचा त्या ठिकाणी निर्णय घेत असताना आताच जसं तुम्ही बसून जरी तुमच्या भावना व्यक्त केल्या तर या भागातल्या रस्त्याच्या बाबतीत असेल, भले होणार असेल, पटोकरवाडी असेल किंवा पलीकडे मानेवाडी, रेळवाडी, हुन्नूर आणि खालचा त्या ठिकाणी सलगर परिसरातला भाग हा आपला त्या ठिकाणी टेंभू म्हैसाळच्या नियंत्रणाखाली आणि त्या भागात येणारं पाणी जे नानांनी त्यावेळच्या सरकारकडून, मग नानांच्या नंतर सुद्धा जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब होते, आपण सांगलीला त्या ठिकाणी गेलो होतो, आठवतंय का आपण सगळेजण जलसंपदा मंत्र्यांच्याकडे सांगितलं की साहेब जतला खाली पाणी त्या ठिकाणी सुरू आहे, उमदी परिसर आणि त्या भागात पाणी सुरू आहे, आमच्या भागातल्या देखील शेतकऱ्यांच्या शेततळ्याला भागात त्या ठिकाणी मग शिरनाथ घेतला तलाव असेल, आमच्या ओढ्या नाल्याला जर तुम्ही त्या ठिकाणी पाणी दिलं तर आमच्या देखील भागातल्या शेतकऱ्यांचे जीवन सुखी समाधानी होणार आहे. आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम एकीकडे केलं आणि दुसरीकडे मात्र लोकप्रतिनिधी स्वतःच सरकार असताना देखील आज गावोगाव जर गेला तर आज गेल्या 8-10 दिवसाखाली तुम्ही काय भागात पूजन केलं आणि मी आणलं म्हणून जरी सांगत असला तर मानेवाडी रेवेवाडी भागात जावा, ग्रामपंचायत मध्ये पराभव केला म्हणून त्या भागात पलीकडे गावडेवाडी त्या परिसरात पाणी आहे, फक्त रस्ताच मध्ये ओलांडून आहे. सांगोला परिसरातल्या पलीकडच्या गावात त्या ठिकाणी शेतीचं पाणी आहे, पण अलीकडे मानेवाडीला पाणी का सोडलं जात नाही तर माझी ग्रामपंचायत पाडली म्हणून. एवढ्या पद्धतीचा खालच्या पातळीचा दुजाभाव आणि त्या ठिकाणी लोकांच्या वरती चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल अफवा करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. आणि म्हणून मी आज तुमच्या पुढं हात जोडून विनंती करून आशीर्वाद मागण्यासाठी त्या ठिकाणी आलोय, ना की तुम्हाला त्या ठिकाणी दमदाटीची किंवा तुम्ही काम करा माझ्यासोबत राहा नाहीतर तुमच्यावरती त्या ठिकाणी अमुक करीन तमुक करीन जे त्या ठिकाणी पुढच्या लोकांच्याकडून चाललेली पद्धत आहे. आजूबाजूच्या परिसरात जर बघितलं तर आपल्या शेतातला मुरुम देखील आपल्या रस्त्यावरती टाकायचा अधिकार या भागातल्या शेतकऱ्यांना राहिला नाही. आपल्या दारातला 4 पाट्या मुरुम रस्त्यावरती जरी टाकला तरी तहसीलदार आणि ठराविक अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्यावरती हजारो आणि लाखो रुपयाचे दंड त्या ठिकाणी करताना नाव सांगा म्हणला तर तुम्हाला वैयक्तिक नाव सुद्धा सांगायची माझी त्या ठिकाणी तयारी आहे. या भागातल्या अनेक शेतकऱ्यांच्या वरती प्रमुखांच्या वरती त्या ठिकाणी चुकीचं काम करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं दाबण्याचा प्रकार सुरू आहे. मला फक्त आवर्जून तुम्हाला या ठिकाणी विनंती आणि विचारायचा एक प्रश्न, तुम्ही 2009 ते 2020 चा काळ बघितला, नाना 11 वर्षे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते. या तालुक्यातल्या पडोळकरवाडी असेल या टोकापासून ते पलीकडच्या त्या टोकापर्यंत कुणीही एक जणाने भले काम ते करत असताना एखादी ग्रामपंचायत विरोधी पक्षाचा, विरोधी गटाचा, विरोधी पार्टीचा, पण एक जरी ग्रामपंचायत किंवा एक जरी त्या ठिकाणी विरोधातला माणूस उठून सांगितला की नानानी माझ्यावरती पोलीस स्टेशन असेल, नानानी माझ्यावरती तहसीलदारांच्याकडून त्या ठिकाणी तक्रार केली असेल, नानानी माझ्यावरती त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं कोणती गोष्ट त्या ठिकाणी दाबण्याचा प्रकार असेल किंवा निधी मागायला गेल्यानंतर तू माझ्या गटात प्रवेश कर, माझ्याकडे ये म्हणून जर कुणी सांगितलं असेल, आज देखील उठून कुणी सांगितलं तर मी त्या ठिकाणी तुमचं म्हणेल ते ऐकायला त्या ठिकाणी तयार आहे. आणि म्हणून एकीकडे प्रेमानं तुमचा आमदार तुमचा सेवक असतोय की ना तुम्हाला दमदाटीची आणि जर काम नाही केलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा अडकावेन, तुला दाखवीन, ही भूमिका जर घेऊन जात असेल तर या तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेने आज विचार करायला लावणारी उद्याची येणारी बंधू ही निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला आशीर्वाद, आव्हान, विनंती करायला त्या ठिकाणी आपल्या समोर आलोय. आज प्रत्येक परिस्थितीत मायबाप सरकार म्हणून बघितलं आणि एकदा सर्वसामान्य जनतेने ठरवलं की लोकसभेत काय होतं तुम्ही त्या ठिकाणी बघितलं. तुमच्यापर्यंत तुम्ही जर मनात एखादी गोष्ट सरकारच्या विरोधातली चिडीनं सांगितली, कारण प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांचे जीएसटीच्या माध्यमातून अन्याय अत्याचार सुरू आहे. आपल्याच खिशातनं 5-50 हजार रुपये जीएसटी म्हणून त्या ठिकाणी मग खतं असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं कुठलेही औषध असतील, आपल्या मुलाबाळांच्या त्या ठिकाणी वह्या पुस्तकं, तुम्ही एखादी शाळेची पिशवी जरी घ्यायला गेला तरी त्याच्यावरती जीएसटीच्या माध्यमातून आपल्याच खिशातनं 5-50 हजार रुपये एकीकडे काढायचं आणि आपल्याला 5-6 हजार रुपये कुठलं मग पीएम किसान म्हणायचं. आता लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी आणली आहे. म्हणून आपलं 50,000 करून आपल्या दुसऱ्या हातानं 5,000 रुपये आपल्या हातात द्यायचं, 45,000 आपलं त्यांच्या खिशात त्या ठिकाणी घालायचं आणि 5,000 दिलं म्हणून आमची 5 थोपट म्हणून गावोगाव त्या ठिकाणी सरकारनं सांगायचं. ही जी चाललेली दिशाभूल अफवेला तुम्ही ताकदीनं लोकसभेला त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून तुम्ही जरी सांगत असला, आता जे प्रलंबित तुमच्या महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तुमच्या आशीर्वादानं खासदार आपल्या हक्काचा त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी लोकसभेत आपण काय करायचं म्हणून विचारल्यानंतर या गावातल्या अनेक वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना एकत्रित बोलवून विचारलं की कारण आजपर्यंत 2009 पासून ते शेवटपर्यंत कोणताही निर्णय असेल, कोणतीही भूमिका घ्यायची असेल तर नानानी जनता आणि इथली या भागातली सर्वसामान्य मायबाप जनता हेच माझं त्या ठिकाणी पक्ष किंवा माझा प्रमुख म्हणून काम केलं. आणि इथल्या तमाम मायबाप जनतेने सुद्धा 3 वेळा नाना आणि नानांचं चिन्ह वेगळं वेगळं असताना देखील भरभरून आशीर्वाद देण्याची भूमिका इथल्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी केली. आणि म्हणून आज तुमच्या पुढे आशीर्वाद मागत असताना तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या या ठिकाणी मनामध्ये घेऊन, अंतःकरणामध्ये घेऊन, माझ्या झालेल्या चुका असतील त्या बाजूला सारून, तुम्ही सांगितलेल्या ज्या काय पद्धती असतील चुका दुरुस्त करून, युवक मित्रांचा सहकार्य सल्ला घेऊन, वडिलांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी वडीलकीच्या नात्यानं तुम्ही ज्या ज्या भूमिका माझ्या प्रेमापोटी ज्या ज्या सांगितल्या त्या पाठीशी घेऊन त्या ठिकाणी या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून तुमच्यात येऊन तुमच्यात मिसळून त्या ठिकाणी सहभागी होण्याची भूमिका जी नानांनी घालून दिली आहे. कारण त्यांनी सांगितलंय शेवटच्या श्वासापर्यंत आपली लोक काय सांगतायत त्याच पद्धतीने वागायचं. आपल्या लोकांनी सांगितलं येऊन ठीक आहे आपल्याला करायचं नाही, घरी बसा, तर घरी बसायची सुद्धा त्या ठिकाणी तयारी आहे. पण आपल्या लोकांच्यासाठी जिथं जिथं सांगाल तिथं रस्त्यावरती उतरून तुम्ही जे म्हणला ना ताकदीनं करायचं, ताकदीनं करायचं हेच त्या ठिकाणी सांगण्यासाठी तुमच्यापर्यंत तुमचा आशीर्वाद त्यासाठी पाठबळ घेण्यासाठी मी बंधून त्या ठिकाणी आलेलो आहे. आज जाती जातीच्या माध्यमातून समाजा समाजावरती बंधून अन्याय अत्याचार चालू आहे.
मराठा समाजाचं गेले 1.5 वर्ष बघितलं, धनगर समाजातले बांधव सुद्धा आज पंढरपूरला तुम्ही बातम्या बघितल्या असेल, पेपरला वाचलं असेल तर माहिती घेतली असेल तर बघा, बघितलं नसेल तर आवर्जून वाचा. सोमवारपासून 6 जण राज्यातले 6 जण त्या ठिकाणी उपोषणाला बसले. माऊलीभाऊ हरणवर पंढरपूरच्या आणि पुणे आणि परिसरातले 6 जण त्या ठिकाणी उपोषणाला बसले. मी काल त्यांना भेटून त्या ठिकाणी माझा पाठिंबा आमच्या आपल्या तुमच्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सांगून आलोय आणि त्यांना सांगितलं उद्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहे. बिरोबाच्या चरणी आणि इथल्या तमाम मायबाप जनतेला देखील जागा करून जे समाजावरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी सरकार करतंय, एकीकडे सरकारला आपण मायबाप म्हणतो आणि दुसरीकडे सर्वसामान्यांच्या वरती. मग मराठा समाज 1.5 वर्ष झालंच रस्त्यावरती उतरतोय, धनगर समाज त्या ठिकाणी एसटी मध्ये आरक्षण त्या ठिकाणी एसटी मधलं समाविष्ट करा म्हणून जर उपोषण करत असतील आणि त्यातल्या दोघा तिघांची परवा दिवशीपासून त्या ठिकाणी प्रकृती शुगर लेवल त्या ठिकाणी कमी जास्त होते, प्रकृती ढासळण्याचं काम 2 दिवस चालू आहे. पण त्यांनी मला काल सांगितलं, त्यांच्या भाषणात सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, सरकारचा एक देखील प्रतिनिधी सोमवारपासून आज शनिवार आहे बंधूंनो, 6वा दिवस आहे, कुणी त्या ठिकाणी विचारपूस देखील करायला आज आलं नाही. मग सरकार कुणाचं आहे, कुठल्या कातडीचं त्या ठिकाणी सरकार आहे, याचा देखील जाब विचारण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या वरती आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेच्या माध्यमातून विचारलं आणि म्हणून या तुमचा सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करून तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या ज्या ज्या भावना आहेत, ज्या ज्या भूमिका आहेत, ज्या ज्या त्या ठिकाणी आहेत, कारण बोलायचा भांडायचा अधिकार आपल्याला नानांनीच दिला. एखादी गोष्ट नाही पटली तर भांडायची त्या ठिकाणी आपल्या माणसाला हाताला धरून सांगायचे, भांडायचा अधिकार आहे. दुसरीकडे तो देखील अधिकार तुम्हाला नाही. जवळ जाऊन हे असं का आमच्या भागात हे होत नाही म्हणायचा देखील अधिकार नाही. आणि म्हणून तो अधिकार जर मिळवायचा असेल, त्या अधिकारवाणीनं जर तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं असेल तर तुमचा आशीर्वाद, तुमची ताकद, तुमचं सहकार्य त्या ठिकाणी गरजेचं आहे. नानांच्या नंतर पोटनिवडणूक झाली बंधूंनो, या ठिकाणी 14-19च्या निवडणुका तिरंगी झाल्या होत्या. पोटनिवडणूक त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या शक्ती ताकदी एकत्रित आल्या तुम्ही बघितलं. एकत्रित आलेल्या लोकांच्या देखील आज गाव भेटीच्या निमित्तानं त्यांच्या प्रमुखांना देखील पश्चातापाची भावना आज गावोगाव भागाभागात जाऊन होती आहे. जर प्रमुखांना पश्चातापाची भावना होत असेल तर सर्वसामान्य गावकऱ्यांना मत टाकलेल्या, आशीर्वाद दिलेल्या जनतेची काय भावना असेल ही सुद्धा तपासून बघण्याची त्या ठिकाणी गरज आपल्यावरती आलेली आहे. आणि म्हणून आज ती चूक त्यांना त्या ठिकाणी झालेली दुरुस्त करायची आहे. आणि म्हणून त्या दुरुस्तीमध्ये आपलं देखील योगदान, आपल्या देखील इथल्या माता भगिनींचा आशीर्वाद, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद, भले इथं तुम्हाला गर्दीच्या माध्यमातून एखाद्या काय अडचणीमुळे तुम्हाला बोलता येत नसेल, सांगता येत नसेल, तर आज इथून मी तुमच्या नंतर लोणारला जाणार आहे, पडळकरवाडीला जाणार आहे, मानेवाडी रेवीवाडीला जाऊन हुन्नूरमध्ये जाऊन हुन्नूरच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये मुक्काम त्या ठिकाणी करणार आहे. तुमचं जे जे काय म्हणणं असेल त्या ठिकाणी काय कुठल्या सूचना करायच्या असतील तर वैयक्तिक देखील भेटून तरुण सहकारी मला बोलू शकतोय, एखादी गोष्ट हक्कानं सांगू शकतोय, भांडू शकतोय. आणि म्हणून ह्या आशीर्वादाच्या निमित्तानं मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आलो आहे. आज तुम्ही जे सांगितलं पक्षीय चिन्हाच्या बाबतीत, मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातीर आशीर्वादाच्या सांगण्याच्या नंतर नानांनी आपल्याला शिकवण दिली आहे, कोणती भूमिका घेत असताना आपल्या काम करणाऱ्या सोबतच्या वडीलधाऱ्यांना, तरुणांना, आपल्या भागातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन निर्णय घ्यायचा. तुम्ही सांगितलं महाविकास आघाडीच्या बरोबर लोकसभेला राहायचं. मी एकमेव या भागातला त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सोबत राहण्याची भूमिका मी त्या ठिकाणी पार पडली. आदरणीय ताईंच्या बरोबर त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेला आणि माढा लोकसभेला त्या ठिकाणी धैर्यशील भाई यांच्या पाठीमागे तिथल्या जवळजवळ 57 गावं पंढरपूर तालुक्यात जोडलेल्या त्या गावात त्यांनी राहिली. त्यामुळं महाविकास आघाडीकडूनच आपण उमेदवारी त्या दरम्यान मागतोय. आज वेगवेगळ्या दिशाभूल अफवा कोण पसरवत असेल तर महाविकास आघाडी आपल्या ठाम पाठीशी आहे. प्रणितीताई खासदार झाल्यानंतर या तालुक्यात मंगळवेढ्यात आल्यानंतर त्यांनी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, मंगळवेढ्याकरांच्या आणि वडीलधाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रमुखांच्या साक्षीनं त्या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य जनतेच्या बरोबर राहण्याचा आदेश ताईंनी खासदार या नात्यानं आपल्याला त्या दरम्यान दिलेला आहे. काल देखील मी स्वतः आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब या भागाच्या आपल्या खासदार या नात्यानं त्यांच्या त्या ठिकाणी घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेऊन ताई मी आजपासून दौरा करतोय, कुणाच्या समस्या असतील, कुणाच्या अडचणी असतील, एखादा तुम्ही रस्त्याच्या बाबतीत सांगितलं की हा अतिशय ज्वलंत आणि अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही फक्त आपण खासदार आपल्या अधिकारांना आपल्या मताच्या लोकशाहीच्या पद्धतीने आपण निवडून देण्याची भूमिका पार पडली आहे. त्यांच्याकडून ताबडतोब पद्धतीनं कुठं आपल्याला मागायचा अधिकार त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तो आपला खासदार आपल्या विचाराचा आहे. तुमच्या आशीर्वादानं त्याच पाठबळानं 2 महिन्यानंतर देखील भांडायचा लढायचा अधिकार तुमच्या ताकदीनं त्या ठिकाणी येणार आहे. ही विनंती मी ममदाबाद हुन्नूर या गावातील तमाम मायबाप जनतेला, वडीलधाऱ्यांना या ठिकाणी करतो. पोटनिवडणुकीच्या वेळी आपल्या झालेल्या चुका असतील, माझ्या उमेदवार या नात्यानं ज्या झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून मी पुढे त्या ठिकाणी आपल्या समोर आपला आशीर्वाद घेण्यासाठी आज येतोय. आज अनेक जण अफवा चुकीच्या पद्धतीनं वल्गना करून वेगवेगळ्या भूमिका सांगतायत. काही टीका टिप्पणी वैयक्तिक पद्धतीनं माझ्यावरती सहज गावोगाव गेल्यानंतर बसल्यानंतर करताना आपल्याला त्या ठिकाणी तुमच्या कानावरती बघायला ऐकलेलं मिळालं.
की पोटनिवडणुकीच्या वेळी आम्ही कुटुंबात अमुक अमक्यांना आईना उमेदवारी द्यायचं म्हणलो होतो, मात्र मुलांना घेतली. एकदाही अशा प्रकारची कुठली गोष्ट झाली नाही. ज्या लोकप्रतिनिधींनी, ज्या आमदारांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं, त्यांचा पक्षाची विचारधारा आणि त्यांची विचारधारा तपासली तर आज एकत्रित आली आहे. त्यामुळे अशी चुकीची वर्गणा करण्याचं काम या ठिकाणी केलं. जे या गावकऱ्यांना ज्यांनी मदत केली आहे त्यांना महिन्याच्या आत जर पश्चातापाची भावना होत असेल तर त्यांच्या चुकीची भावना, मग तुम्ही जर त्या पद्धतीची वर्गणा आज निवडणूक 2 महिन्यासमोर ठेवून 21 ला झालेल्या निवडणुकीचं जर तुम्ही आज 24 मध्ये सांगत असाल आणि इथं सांगत असाल की त्यावेळी जर असं झालं असतं तर मी त्या ठिकाणी बिनविरोध करणार होतो, मग मला फक्त आपल्याला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या पोटनिवडणुकीच्या सगळ्यात पहिल्यांदा उमेदवारी कोणत्या पक्षाने त्या ठिकाणी डिक्लेअर केली?
भाजपनं.
त्यांच्या पक्षाने त्या ठिकाणी डिक्लेअर केली. तुम्ही कुठली चर्चा कुठले त्या ठिकाणी कोणत्याही त्या ठिकाणी चर्चा करायला समोर आला नाही. फक्त दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत आणि तीच भूमिका तुमच्या समोर पोहोचली आहे. त्या पोचलेल्या भूमिकेत दुरुस्त करून आपल्याला उद्याच्या विधानसभेच्या साठी असेल किंवा उद्याच्या कुठल्याही गोष्टींच्यासाठी मी तुमच्या समोर त्या ठिकाणी कायमस्वरूपी तुमच्या सोबत आहे. या भागातल्या मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, या भागातल्या कोणत्याही गोष्टींच्यासाठी खासदारकीच्या माध्यमातून आपण आपल्या विचाराचा खासदार दिला, पुढे भविष्य काळात पंचायत समिती, जिल्हा परिषद या गोष्टींच्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी तुम्ही जे सांगाल त्या भूमिकेतून तुमच्या सोबत राहण्यासाठी मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी आपल्या समोर या ठिकाणी आलोय. आणि म्हणून तुम्ही तुमचा आशीर्वाद, सहकार्य, प्रेम, पाठिंबा द्यावा. तुम्हाला या ठिकाणी काय बोलायची इच्छा असली परंतु तुम्ही बोलू शकला नाही तर आज मी हुन्नूरमध्ये आहे, उद्या सलगरमध्ये मुक्काम आहे, परवा दिवशी त्या ठिकाणी पलीकडं कुलजतीत मुक्काम आहे, परत निंबुनी आहे, परत रेड्डा आहे, परत घोषे आहे, परत नंदेश्वर आहे. वळीनं तुमच्या परिसरातच या पुढचे 5 दिवस त्या ठिकाणी मुक्काम आहे. तुम्ही कधीही तुमची म्हणणं असेल त्या ठिकाणी बोलू शकता. तुमचं त्या ठिकाणी काही गोष्ट कानावरती सांगून, कारण आपल्या माणसात आल्यानंतर आपली भूमिका मांडण्याचा अधिकार तुमच्यापाशी आहे आणि तीच भूमिका तुम्ही त्या ठिकाणी पार पाडावी, आशीर्वाद द्यावा. ज्या काही झालेल्या असतील चुका, समज, गैरसमज त्या ठिकाणी पोटात घ्यावा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि नानांनी जी दिलेली शिकवण आहे ती शिकवण शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पाडेल, एवढंच या निमित्तानं या ममदाबाद मधील वडीलधाऱ्यांना, इथल्या तरुण सहकाऱ्यांना, माता भगिनींना मी आश्वस्त करतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं मी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी माझं या दरम्यान मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.